नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kajalmaya ह्या मालिकेचा सात नोव्हेंबरचा जो काही एपिसोड आहे तो आज लवकर आलेला आहे. त्यामुळे प्लीज मित्रांनो, मी ह्या एपिसोडचा जो काही रिव्ह्यू आहे तो आज लवकर देत आहे, त्यामुळे व्हिडिओचा टायमिंग जो आहे तो थोडासा चेंज होत आहे. तर ह्या kajalmaya मालिकेचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला ह्या मालिकेचा जो काही रिव्ह्यू आहे तो शेवटपर्यंत ऐकायला नक्की मिळेल. तर बघूयात आता हा आरुष आणि आभा दोघे इकडे कॅन्टीनमध्ये जेव्हा आलेले असतात तेव्हा आपला आरुष जो आहे तो आभाला बोलतो की आभा, अगं मला खरोखर जे काही भास होतात ना ते खरोखर होतात आणि ते मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय, तू माझ्यावर विश्वास ठेव, असं हा आरुष जेव्हा या आभाला सांगत असतो तेव्हा मात्र तिथे आता सर येतात आणि सर ह्या आपल्या आरुषला बोलतात की काय मग आरुष, हॅपी बर्थडे बरं का पुन्हा आरुष सर, असं म्हणत इकडे हे सर जे आहे ते आपल्या आरुषला पुन्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. तेव्हा इकडे आबासुद्धा समोर बसलेली असते आणि आरुष पण आता खूप खुश होऊन या सरांकडे बघतो, परंतु मनातून त्याच्या जी काही ही भास होण्याची भीती असते ती त्याच्या मनोमनी पूर्णपणे असते. तेव्हा ही आबा जी आहे ती सरांना पुन्हा आवाज देते आणि बोलते की सर इकडे या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता ह्या आपल्या आरुषचे सिनियर सर जे असतात ते समोरच्या खुर्चीवरती बसतात, कारण आबा बोलते की सर मला तुमच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा इकडे आता सर बोलतात की बोल ना गं आबा, तुला काय बोलायचं आहे. तेव्हा इकडे ही आबा बोलते की सर माझा एक मित्र आहे आणि माझ्या ह्या मित्राला खूप काही भास होतात, विचित्र बाई, एक भयानक वाडा, चेटकीन वगैरे असं त्याला भास होत असतात आणि तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याने असंच कधी काही वाचलं नाही, कुठे काही बघितलं नाही आणि हे सर्व जो काही प्रकार आहे त्याच्या आयुष्यात अचानकपणे सुरू झाला आहे. त्यामुळे हे सर्व एक विचित्र प्रकार जो काही सुरू झालेला आहे त्यामुळे हे नेमकं कसं होऊ शकतं असं तुम्ही सर सांगा ना मला. तेव्हा सर बोलतात का हे बघा, तुमच्या मित्राला ह्या जे काही भास होऊ शकतात ना हे त्याचा एक भूतकाळ असू शकतो. वर आबा बोलते की सर यावर काहीतरी उपाय असेल ना. तेव्हा सर बोलतात की यावर फक्त पळवाट काढणं हीच सिच्युएशन जी आहे ती फेस केली पाहिजे त्या मित्राने, असं सर या आबाला सांगतात. तर आबा लगेच बोलते की म्हणजे सर हे जे आहे ते चालू तसंच ठेवायचं का? तेव्हा सर बोलतात की तुम्ही तुमच्या मित्राला सांगा की हे जे काही त्याला दिसतंय ना हे बघण्यापासून तू त्याला अडवू नकोस, असं पण इकडे जेव्हा सर बोलतात हे जे काही भास आहे हे त्याला पडलेल्या प्रश्नाच्या उत्तराजवळ नेऊन सोडतील आणि त्यातूनच काहीतरी त्याची सुटका होऊ शकते, असं सर जेव्हा आबाला सांगतात तर आबा ही आरुषकडे बघते. कारण मित्रांनो हा जो काही प्रॉब्लेम असतो तो आरुषचाच प्रॉब्लेम असतो. आरुष पण सरांकडे बघतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे हे कुलस्वामी जे असतात ते मंदिरामध्ये बसलेले असतात, कारण हा जो काही अभिषेक होणार असतो तो अभिषेक घालायचा असतो आणि आपले विद्याधर काका जे असतात ते समोर हात जोडून बसलेले असतात. इकडे कुलस्वामींनी डोळे झाकून घेतलेले असतात. कुलस्वामी डोळे उघडतात आणि ओम नमो नम असं म्हणतात. तेव्हा विद्याधर काका अगदी कान देऊन ऐकत असतात. कुलस्वामी बोलतात की हे आहे आरुषचं पंचवीसावं वर्ष, हे त्याच्यासाठी आणि त्याच्या सभोवताली ज्या काही व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप विनाशकारी असणार आहे. त्याचं वय वाढलंय आरुषचं, त्यामुळे आता त्याच्या भोवताली जे काही वादळ येणार आहे ते सुद्धा खूप वाढणार आहे. हे वादळ जे आहे ते आरुषच्याच दिशेने अगदी वेगाने येणार आहे असं जेव्हा कुलस्वामी बोलतात तेव्हा इकडे विद्याधर काका बोलतात की नाही नाही गुरुजी, असं काही होऊन देऊ नका, माझ्या आरुषला कसलाच त्रास नाही झाला पाहिजे असं हे काका आपले या कुलस्वामींना बोलतात. त्यावर कुलस्वामी बोलतात की नाही नाही, मी तर काहीच करू शकत नाही, कारण हे सर्व जे होणार आहे भयानक असणार आहे आणि अजून म्हणजे ह्या वादळामुळे आरुषचं जीवनसुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं असं जेव्हा कुलस्वामी बोलतात आता तर विद्याधर काका खूपच टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर इकडे हे कुलस्वामी बोलतात की फक्त आपण एक करू शकतो, जखम होणार आहे त्या जखमेला आपण फक्त हळद लावू शकतो. त्यावर काका बोलतात की आपण मग त्यावर काय करू शकतो. तेव्हा कुलगुरुजी बोलतात की असा एखादा नक्कीच माणूस असू शकतो की आरुषच्या जवळ ज्या काही नकारात्मक शक्ती आहे त्या नक्कीच आपण थांबवू शकतो त्या माणसामुळे असं कुलस्वामी बोलतात. हा जो काही काळ आहे तो खूप परीक्षेचा काळ आहे, आपण आता काहीच करू शकणार नाही, परंतु मात्र त्याचं आयुष्य जे आहे त्याच्यातून आपल्याला आरुषला वाचवावं लागणार आहे असं जेव्हा कुलस्वामी बोलतात तेव्हा मात्र इकडे हे काका खूपच टेन्शनमध्ये येतात. इकडे आभा आणि आरुष दोघे इकडे मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले असतात. आता इकडे आभा जी आहे ती आरुषला आवाज देते आणि त्याला बोलते की तुझी बॅग इकडे दे. तेव्हा इकडे आरुष आपली बॅग जी आहे ती आबाच्या हातामध्ये देतो. आबा ती बॅग आपल्या हातामध्ये घेते, परंतु मित्रांनो त्या आबाच्या बॅगमध्ये काजळमाया जे पुस्तक असतं त्यावर पर्णिकाचा फोटो असतो आणि तिथे ती जी काही ऊर्जा आहे ती जागी झालेली असते. तेव्हा इकडे आरुष हा मंदिरामध्ये येतो आणि तो आपल्या साईबाबांचं छान प्रकारे दर्शन घेत असतो. सुंदर असं साईबाबांचं मंदिर असतं. तेव्हा आरुष स्वतःच्या कपाळी अंगारा पण लावतो. तेव्हा पुजारी बोलतात की आरुष बाळा, तेव्हा आता इकडे आरुष बोलतो की कॉलेजमधून निघालो होतो परंतु गाडीचा टायर फुटलेला होता, कसा फुटला तो माहीत नाही, परंतु गाडी गॅरेजला लावली आणि इकडे आलो. तेव्हा गुरुजी बोलतात की साईबाबांची इच्छा जर असेल ना ते कसे करून त्यांचे भक्त जे आहेत त्यांना बोलावून घेतात असं गुरुजी आपल्या आरुषला बोलतात. तर आरुष खूप खुश होतो आणि इकडे ती जी काही साईबाबांसाठी फुले आणलेली असतात ती फुले वाहण्यासाठी पुजारीकडे देतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आभा जी आहे एका आजीबाईंना मदत करत असते, कारण मंदिराच्या बाहेर ती आजीचं जी काही आहे छोटीशी दुकान असते, तेव्हा ती आजी जी आहे ती बोलते की बाळा, खरोखर तू दर गुरुवारी तुझ्या मित्राला इथे दर्शनासाठी घेऊन येते आणि मला मदत करते आणि मला एक म्हणायचं, तू दर्शनासाठी का जात नाही ग बाबांच्या? तेव्हा ही आबा बोलते की मला तुमची मदत करून जे काही बाबांचं दर्शन घेतल्यावर समाधान मिळतं ते मिळतं, असं पण इकडे ही आबा या आजींना बोलते. आणि जवळची काही कस्टमर येत असतात, दर्शनासाठी येत असतात, त्यांना ती फुलांची टोपली देत असते. तेव्हा इकडे आजी बोलतात की अगं एकदा साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शनाला जा तू. तेव्हा इकडे आबा बोलते की अहो आजी, देव जर आपलं भलं करतो यावर माझा विश्वास नाही आहे, असं पण आबा हसतच त्या आजीला छान असं उत्तर देते. देवाला जर माझं भलं करायचं असेल ना तर मग माझा भूतकाळ, असंही आबा आपल्या मनाशी बोलते. माझा कर्मांवर खूप विश्वास आहे आजी बरं का, चांगली कर्म केली की चांगलीच फळं मिळतात, म्हणून मी तुमची मदत करते, असं पण इकडे ही आबा जेव्हा या आजीला बोलते तेव्हा आजी लगेच ह्या आबाच्या डोक्यावरती हात ठेवून तिला छान असा आशीर्वाद देते. तेव्हा मात्र इकडे आबा खूप खुश होते. पुढे असं बघायला मिळतं की हा ललित जो आहे तो सुद्धा इकडे मंदिरासमोर आलेला असतो. हा ललित जो असतो ना तो आपल्या विद्याधर काकांचा मुलगा, तो ह्या आबावर प्रेम करत असतो, परंतु आबाचं प्रेम ह्या आरुषवरती असतं. तेव्हा इकडे या ललितचा अजून एक मित्र तिथे येतो आणि तो ललितला बोलतो की अरे तू मला इथे देवळात कशासाठी घेऊन आला? परंतु ललितचं काही लक्षच नसतं, ललितचं पूर्ण आबावरतीच लक्ष असतं, तो आबाकडेच एकटक बघत राहतो. त्यानंतर इकडे त्या मित्राचं लक्षसुद्धा नेमकं ललित कुठे बघतोय तर समोर बघतो, तर हा ललित त्या आबाकडे बघताना त्या मित्राला दिसतो. दुसरीकडे आपला हा आरुष जो आहे तो साईबाबांसमोर हात जोडून खाली बसतो आणि बोलतो की बाबा, माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडतं ते खूप विचित्र आहे. मला जे भास होतात ते बाकीच्यांना वाटतं की हा काहीतरी खोटं बोलतो. बाबा, माझी खूप श्रद्धा जी आहे ती तुमच्यावर आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडतं ते तुमच्यामुळे घडतंय, तुमच्याच इच्छेनुसार सर्व काही घडतंय. म्हणूनच हे जे काही कालपासून मला जे काही विचित्र अनुभव येतात हे सर्व तुमच्या पायांजवळ सोडतो. प्लीज साईबाबा, तुम्ही मला यातून बाहेर काढा. तुम्ही मला जे दिलंय तेच मी अगदी मनापासून करेल. मी त्यामध्ये समाधानी आहे, आनंदी आहे आणि हे सर्व असंच आनंदी राहू दे बाबा, प्लीज बाबा, असं पण इकडे हा आपला आरुष बोलत असतो आणि अगदी मनापासून हात जोडून तो साईबाबांजवळ आपल्या मनातल्या सर्व इच्छा बोलत असतो. आबा ही बाहेर त्या आजीला मदत करत असते. आता ललितचा मित्र लगेच ललितला बोलतो की वा अच्छा, यामुळेच तू मला इकडे घेऊन आलाय वाटतं. तुला काही स्वप्न पडते का रे, ही मुलगी कुठे असेल कुठे नाही, तू लगेच तिच्या पाठीमागेच असतो. तू तिचं अगदी परफेक्ट लाईव्ह लोकेशन काढतो आणि तिच्याच पाठीमागे येतो, असं हा ललितचा मित्र ललितला बोलत असतो. आबाचं काही ह्या ललितकडे लक्षच नसतं, ती फक्त आजीला मदत करण्यामध्येच मग्न झालेली असते. मित्र बोलतो की जिथे ही मुलगी असते ना तिथे तुझा भाऊ नक्की असतो बरं का. आता ललितला राग येतो. इकडे हा ललित लगेच बोलतो की आरुष आयत्या नागोबाच्या बिळात शिरलाय, प्रत्येक गोष्ट तो माझ्यापासून हिरावून घेतोय. घरातही तसंच आणि बाहेरही तसंच. माझी खेळणी असो, माझी नाती असो, माझी घर असो, काही असो, तो हिसकावल्याशिवाय राहत नाही. आणि आता तर माझं आबावरती प्रेम आहे आणि आबासुद्धा तो हिसकवण्याचा प्रयत्न करतोय, असं हा ललित त्याच्या मित्राला सांगत असतो. हा ललित पुन्हा त्या आबाकडे बघतो तेव्हा त्याचा मित्र बोलतो की तू फायटर आहेस बरं का, आणि अजून एक म्हणायचं मला तुला, एक काम कर तू आता, ती आता एकटी आहे ना, तू जा आणि तिला भेट आणि तुझ्या मनात जे आहे ते तिला बोलून टाक, असं पण इकडे हा मित्र या ललितला बोलतो. आता ललित आपला शर्ट जो आहे तो थोडासा सावरतो. ललित बोलतो की परंतु आरुष आहे ना, तेव्हा तो मित्र बोलतो की तो मंदिरात गेलाय दर्शनासाठी आणि जरी पण तो आला तर मी इथेच आहे, असं हा त्याचा मित्र जो आहे तो ललितला सांगतो. ललितला त्याची आयडिया खूप आवडते. ललित त्याला घट्ट मिठी मारतो आणि इकडे खूप खुश होऊन इकडे आता ह्या आबाच्या समोर जाण्यासाठी निघतो. तेवढ्यामध्ये इकडे आता हा मित्र जो आहे तो ललितच्या हातामध्ये एक गुलाबाचं फूल देतो आणि बोलतो की हे फूल घेऊन जा तिला प्रपोज करायला. तेव्हा ललित आता आपल्या हातामध्ये गुलाबाचं फूल घेऊन इकडे आबाच्या जवळ येणार, तेवढ्यामध्ये आरुष मंदिरातून बाहेर येताना ललितला दिसतो. आता ललित लगेच साईडला लपून बसतो. तेव्हा आता इकडे आपला हा आरुष जो आहे तो ती फुलांची टोपली घेऊन इकडे या आबाच्या जवळ येतो आणि त्या आजींना बोलतो की आजी थोडासा प्रसाद घ्या, ओम साईराम, असं हा आपला आरुष आजीला बोलतो. आणि ओम साईराम म्हणत इकडे आबालासुद्धा हा आरुष प्रसाद देत असतो. तेव्हा आरुष लगेच जो प्रसाद देत असतो तर आबा बोलतो की नाही मला नको प्रसाद. तेव्हा आरुष बोलतो की तुझ्या वतीने मी खातो, असं म्हणत आरुष तो साईबाबांचा प्रसाद खातो. इकडे आजीसुद्धा या आरुषकडे बघतात. त्यानंतर आरुष आपल्या खिशातून पैसे काढतो आणि ह्या आपल्या आजीला ते पैसे देतो. इकडे छोट्याशा ज्या पेपराच्या तुकड्यामध्ये थोडासा अंगारा या आपल्या आरुषने आणलेला असतो. त्या आबाला बोलतो की लाव ना गं आबा थोडासा. तेव्हा आबा बोलतो की सॉरी. तेव्हा इकडे आबा ह्या आजीला बोलते की आजी चला येते बरं का मी. तेव्हा इकडे आजी बोलतात की पुढच्या गुरुवारी नक्की ये बरं का, मी तुझी वाट बघेल. माझा पुतण्या जो आहे तो गुरुवारी मस्त लाडू आणणार आहे गावावरून, तुला खायला मी घेऊन येईल. तेव्हा इकडे आजीला ही आबा हो असं बोलते. तेवढ्यामध्ये इकडे आरुष लगेच ह्या आबाला बोलतो की मस्त सेटिंग लावली गं तू इथे. तेव्हा इकडे आबा बोलते की अरे सेटिंग कशाची लावली, अरे याला प्रेम म्हणतात प्रेम, असं पण ही आबा या आपल्या आरुषला बोलते. आता दोघेही अगदी मजा मस्ती करत दोघे तिथून जातात आणि ललित हे सर्व बघत असतो. ललित लगेच बोलतो की हा माझ्या आणि ह्या आबाच्या मध्ये मध्ये जर यायला लागला ना तर याला मला बाजूला काढावंच लागेल, असं हा ललित आपल्या मनाशी बोलत असतो. आणि त्याच्या हातात जे काही गुलाबाचं फूल असतं त्याच्या पाकळ्या पाकळ्या करून तो खाली जोरात फेकून देत असतो. दुसरीकडे विद्याधर काका जे असतात ते इकडे जंगलामध्ये आलेले असतात आणि तेव्हा ही पर्णिकाची आई जी आहे ती त्यांना समोर दिसते.
काका तिथे येतात तेव्हा विद्याधर काकांना सर्व कुलगुरुजींचं बोलणं जे आहे ते आठवत असतं. त्यांनी आरुषच्या बाबतीमध्ये जे काही घडणार आहे ते सर्व सत्य या काकांना सांगितलेलं असतं. त्यामुळे काकांना खूप भीती वाटत असते. काकांचा जो काही चेहरा आहे तो खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये असतो. पर्णिकाची आई जी आहे ती या हळूहळू आपल्या ह्या विद्याधर काकांकडे बघत असते आणि तिला फक्त आरुष हा कोण आहे ह्या विद्याधर काकांचा ते जाणून घ्यायचं असतं. तेव्हा इकडे इथे नक्कीच कोणीतरी आहे असा भास या आपल्या विद्याधर काकांना होत असतो. तर इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती इकडे विद्याधर काकांसमोर येते तेव्हा विद्याधर काका तिच्याकडेच बघत असतात आणि तिच्या डोक्यावर जो पदर आहे तो तिने साडीचा पदर घेतलेला असतो आणि इकडे विद्याधर काकांसमोर तो पदर जो आहे तो आपल्या तोंडाला लावत ती समोर येऊन उभी राहते. आता तर काका जे असतात ते ह्या पर्णिकाच्या आईकडे बघतात आणि बोलतात की तुम्ही कोण? तेव्हा ही पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या हातामध्ये जो काही रुद्राक्ष असतो तो ह्या आपल्या काकांसमोर दाखवत असते आणि त्या रुद्राक्षाच्या कडेकडेने खूप प्रकाश पडलेला असतो. तेव्हा इकडे ही पर्णिकाची आई बघत असते तर खूप काही प्रकाश ह्या त्या तिच्या हातावरती या काकांना दिसतो. तेव्हा काका त्या रुद्राक्षाकडेच बघत असतात. दुसरीकडे आरुष आणि आबा दोघे इकडे पाणीपुरी खाण्याच्या स्टॉलवरती आलेले असतात. तेव्हा आबा ही पाणीपुरी खात असते तर आरुष तिला बोलतो की काय आभा, तुझं काय चाललंय तेच काही कळेना. तेव्हा आता इकडे आबा जी आहे ती ह्या आरुषला बोलते की अरे खा ना, पाणीपुरी खूप मस्त आहे. त्यावर इकडे आरुषसुद्धा पाणीपुरी खात असतो. तो बोलतो की आपण दर गुरुवारी येतो, दर गुरुवारी आपण इथे पाणीपुरी खाण्याची आपल्याला सवयच लागली आहे. तेव्हा आबा लगेच बोलते की जसं तुझं गुरुवारी साईबाबांच्या मंदिरात जाणं असतं ना, तसं इथे हे जे काही इथे येणं आणि पाणीपुरी खाणं हे सुद्धा मला आवडतं. अजून थोडा भैया तिखा बनव ना, असं म्हणत इकडे ही आबा त्या पाणीपुरीवाल्या मुलाला छान प्रकारे ती पाणीपुरी मागवून घेत असते तिला हवी तशी. आणि आरुषसुद्धा अगदी आपल्या या आबाबरोबर ती पाणीपुरी खाण्याची मज्जा आनंद घेत असतो. इकडे आबा जी आहे ती आरुषला लगेच बोलते की काय मग साईबाबांचं दर्शन घेतल्यावर तुला बरं वाटलं का? तेव्हा इकडे आरुष बोलतो की हो, अगदी माझ्या मनासारखं. माझ्या आयुष्यामध्ये एक तू आणि एक म्हणजे साईबाबा ह्या दोनच व्यक्ती माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहे. तुम्ही दोघं मला कधीच नाराज करू शकत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दोघं मला कधीच जज करणार नाही, असं आरुष आभाला बोलत असतो. आरुष या आबाला विचारतो की प्रोफेसर दीक्षित जे काही बोलले ते बरोबर असेल का गं? आता आरुषला पुन्हा त्या गोष्टींची आठवण येते. तेव्हा आता आबा जी आहे ती सुद्धा ह्या खरोखर प्रोफेसर दीक्षित जे काही बोललेले असतात ते सर्व क्षण डोळ्यासमोर आणते. आरुष बोलतो की मला जे काही भास होतात ते खरोखर माझ्या भूतकाळाशी संबंधित असतील का गं? आणि ते जर संबंधित असेल तर मग ते व्हेरीफाय कसे करायचे, असं पण आरुष या आबाला विचारत असतो. की माझ्याकडे एक आयडिया आहे, तुझी चित्रकला खूप चांगली आहे, त्याचाच वापर आपण करूयात.
तुला जे काही समोर दिसतंय ते तू एका चित्रामध्ये उतरव, म्हणजे कदाचित आपल्याला त्याचा फायदा करून घेता येईल. तुला जे जे काही दिसतंय त्याचं जर तू चित्र काढलं तर मलाही कळेल की एक्झॅक्ट नेमकं तुला काय दिसतंय, वाडा नेमकं कसा आहे, ती बाई नेमकं कशी आहे, ती चटकी नेमकं कोण आहे, हे सुद्धा सर्व मला कळेल, असं आबाही या आरुषला बोलते. आता आरुष पुन्हा विचार करू लागतो, तो काही पाणीपुरी खायला तयार नसतो. आबा बोलते की अरे अरे आरुष तू का पाणीपुरी खात नाही, असंही आबा या आरुषला बोलते आणि तो पुन्हा पाणीपुरी खाऊ लागतो. परंतु मित्रांनो, त्या आबाच्या पर्समध्ये ते काजळ मायाचं पुस्तक असतं आणि त्या पुस्तकामुळे तिथे ती ऊर्जा निर्मित होत असते. दुसरीकडे आता ही जी काही आपली पर्णिकाची आई आहे ती विद्याधर काकांना विचारते की आरुष कुठे आहे, तेव्हा मात्र काका काही आरुषचा ॲड्रेस जो आहे तो या पर्णिकाच्या आईला सांगायला तयार नसतात. परंतु मित्रांनो, आता काका जेव्हा तिथून निघून जातात तेव्हा पर्णिकाची आई जी आहे ती या काकांचाच पाठलाग करत असते. आता इकडे काका जे आहे ते गावी जाण्यासाठी निघलेले असतात. ते ज्या बसमध्ये बसलेले असतात मित्रांनो, त्याच बसमध्ये ही पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या डोक्यावरती पदर घेऊन त्याच बसमध्ये बसलेली असते आणि ती आता या काकांच्या पाठीमागे जाऊन आपल्या आरुषचा पाठलाग ती करणार असते, कारण तिच्या मुलीला तिला पुन्हा जिवंत करायचं असतं. तर इकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता हा आरुष इकडे कॉलेजमध्ये असतो तेव्हा त्याला खूप ठसका जात असतो आणि तेव्हा बाकीचे जे काही तिथे मुलं असतात ते सर्व या आरुषच्या कडेकडेने उभे असतात आणि ते खूपच घाबरलेले असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे काजळ माया या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या ह्या Sai marathi चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझं जर काही रिव्ह्यू देत असताना काही गोष्टी जर चुकत असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, मी त्यामध्ये नक्कीच बदल करू शकते. तर व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.